नाव काय?
लक्ष्मीबाई
लक्ष्मीबाई जोशी जोशी. आणि आपण या मंदिराच्या पुजारी आहात का?
हा.
बरं, किती वर्षापासून ते?
बरंच मला माहिती नाही, बरंच दिवसाने.
तेव्हापासून.
हो,
बरं, या मंदिराचे खास वैशिष्ट्य आपण काय सांगाल?
म्हणजे पहिलं असं हे होतं, नव्हती, म्हणजे पडलं ते तर दुरुस्त केलं,
एवढे मोठे बांधून नव्हतं समजा, म्हणजे हे नवीन बांधलेले आहे का? हां, काही पडलं.
गावकऱ्याच्या सर्व सहकार्याच्या वतीने हे दुरुस्त करण्यात आलं, कलरिंग करण्यात आली,
पडलेलं दुरुस्त केलं. हा,
मित्र हो, हे आहे हेमाडपंथा मंदिर भैरवनाथाचं. आणि हे मंदिर जे आहे काही म्हणजे असं याचं म्हणणं आहे की काही पडलं होतं तर गावकऱ्याच्या सहकार्याने ते पुन्हा त्याला हा
डागडुजी करण्यात आली.
हो, पुन्हा
सुशोभीकरण आणि ते पूर्ण ठीक केलेलं आहे. तर या मंदिराला जे काही म्हणजे कलर वगैरे दिलेला आहे, पहिला कलर होता का नव्हता?
नाही, पहिले हो देत होते ना, पण असं थोडं हे होतं.
दिलं होते का? बरं बरं, ठीक आहे.
आणि त्या काठीचं काय वैशिष्ट्य आहे?
काठी
काठी काठी
भैरवनाथाची आहे ना काठी.
काठी
हा, काठी काही नाही, ते
काठीबद्दल काय सांगाल? त्रिशूल आहे का? बरं बरं. काका, आपलं नाव काय?
इथं होम होतो नवरात्रात.
आपलं नाव?
माझं नाव रामप्रसाद लिंबाजी वाघमारे.
वाघमारे. या समोर या थोडे. आपण ह्याच गावचे आहात, पालक गावचे. मंदिराबद्दल काय सांगाल आपण?
मंदिराबद्दल कसं आहे ते आता हे पूर्वीचं आहे, ते
बरं, पूर्वी
पुरातन मंदिर.
जुन्या काळात, हा पुरातन.
पुरातन मंदिर
तर पहिलं एवढं हे नव्हतं.
एवढं नव्हतं.
हम्म. आता जास्त भाविक लोक हे झाले सर.
भाविक लोक श्रद्धानं समजा इथं देणगी टाकतात, हे टाकतात, त्याच्यातून ह्या मंदिराच्या म्हणजे डागडुजी हे
हा, वाढले, खूप वाढले. हम्म.
सुशो सुशोभीकरण वगैरे.
केले जाते, सुशोभीकरण केले जाते.
बरं,
पहिले म्हणजे एवढ्या प्रमाणात भाविक येत नव्हती, मात्र आता ह्या पाच दहा वर्षात भाविकाचं प्रमाण जास्त वाढले.
नव्हते, लय वाढलं, लय वाढलं.
संख्या वाढली, संख्या
औरंगाबाद
वाढलं आणि पुन्हा द्यायला लागली, देणगी देतात
हा,
देणगी
लोक.
देणगी देत आहेत,
हा,
भंडारे
देणगी द्यायला लागली.
भंडारे वाले
व्हाले, श्रावण महिन्यात व्हाले,
देते
बरं
मधात व्हाले, लय वाढलं गेलं.
कोणी असे रंगाचे डबे देते.
बरं
हो, परतू
देणगीचे प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलं.
पुन्हा काळ भैरव हे
लोकांना भैरवनाथाचा
बरं.
सोपा नाही, काळ भैरव आहे.
काल भैरव
काळ भैरव नवसाला पावणारा जागृत मंदिर, आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण करणारा,
हो हो, जागृत मंदिर, पूर्ण होणार, पूर्ण होणार.
पूर्ण होते. हो,
पूर्ण होते.
तुम्ही मनाभावना समजा एखादी मनोकामना करा, ती पूर्णच होणार.
हा, पूर्ण होती इथे हे नक्की हे.
त्याच्या निमित्त लोक भंडारे वगैरे हे असे कार्यक्रम करतात.
तर या ताईचं म्हणणं असं आहे की आपण आपल्या मनाभावातून
नाही, भंडारे चालू राहतात.
हा
जे काही या भैरवनाथाला आपण मागितलं आहे ते अवश्य पूर्ण होते.
हा
आणि हा नवसाला पावणारा हा भैरवनाथ हा घनसावंगी तालुक्यातील पारडगाव या ठिकाणी आहे. तर मी सर्वांनाच एक इतिहासाचा विद्यार्थी या नात्यानं
पुन्हा नवरात्रात असे काठी वाजवते नवरात्रात.
हा,
म्हणजे नवरात्रामध्ये काठी वाजते.
हा, काठी रात्री बाया
म्हणजे
धरणं बसतात बाया नवरात्र
झोपायला असते असतात ना, तर त्याला भीती वाटते. तर मग
या मंदिराचं एक वैशिष्ट्य आहे, नवरात्रामध्ये ज्या बाया नऊ दिवस समजा मंदिरामध्ये
नऊ दिवस. हा, नऊ दिवस बसतात, धरणं बसतात.
बस.
बसतात, धरणं बसतात, तर त्याचं राखण करण्यासाठी देवाच्या कृपेने
हां हां हां.
हा
रात्री काठी वाजते अशी, म्हणजे देव त्याचं राखण करतो, काल भैरव त्याचं राखण करतो, असं एक वैशिष्ट्य असल्याचं ताई
हा, बरोबर.
काय?
सांगत आहेत.
हां.